मी कोणत्या दुसऱ्या महिला नेत्यांना खालच्या पातळीत बोलत नाही, पण ह्या लाचखोर नवऱ्याच्या बायको जी सुपाऱ्या घेऊन लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करते ना, हिला जी भाषा बो कळते तीच मी बोलतो. असले लय prasad lad बघितलेत मी. चल म्हणा हवा येऊ दे. कोणत्या माझ्या आमदाराला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे. कुणी लाडाचा प्रसाद मागितलाय, कोणी अपशब्द वापरले
भारतीय पेजवरून ते
तुम्ही
आणि कोणी दम दिला,
तुम तुम्ही भारतीय जनता पार्टी असा आरोप करते
अपशब्द वापरला बोलताना बाईटमध्ये.
कोणाच्याबद्दल अपशब्द वापरले?
की chitra wagh यांच्याबद्दल भारतीय जनता पार्टी असा आरोप.
चित्रा वाघच्याबद्दल तिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोललेलो आहे. आणि मुळात चित्रा वाघनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करायला लावला हे मी सांगितलं नाही, त्या मुलीनं या फारमध्ये सांगितलं. त्यावेळेला माझ्यावर काय प्रसंग आला, माझ्या कुटुंबावर काय आला, माझ्या आईवर, बायकोवर, बहिणीवर काय प्रसंग आला ना, हे भारतीय जनता पार्टीवाल्याला माहीत नाही, मला माहिती आहे. एखाद्याच्यावर खोटा गुन्हा ज्या वेळेला दाखल होतो ना, तो पण बलात्कारासारखा, त्याच्या कुटुंबावर त्याची काय मानसिक परिस्थिती असते ना, ते भारतीय जनता पार्टीवाल्यांनी एकदा अनुभवावी. आणि आम्ही दुसऱ्या महिला नेत्यांचा आदरच करतो. मी कोणत्या दुसऱ्या महिला नेत्यांना खालच्या पातळीत बोलत नाही, पण ह्या लाचखोर नवऱ्याच्या बायको जी सुपाऱ्या घेऊन लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करते ना, हिला जी भाषा बो कळते तीच मी बोलतो. आणि कोण मला थांबवणार आहे महाराष्ट्र फिरायला ते पण मी बघतो. शेवटी आम्ही काय भोगलं हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं तिच्या तिला जी भाषा कळते ना तीच मी बोलतो. अरे शरद पवार साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याला ही शरद आली म्हणते, हिच्या तोंडात ही भाषा शोभते का? त्यावेळेला भारतीय जनता पार्टी कुठे जाते? भारतीय जनता पार्टी तिला बोलायला लावते का मग? तिची भाषा सभ्यपणाची आहे, तिला सभ्यपणा शिकवा आणि मग महाराष्ट्रातल्या इतर लोकांना सभ्यपणा शिकायला भारतीय जनता पार्टी निघावं.
prasad lad म्हणतात की तुम्हाला महाराष्ट्रभर फिरून देणार नाही prasad lad.
कोण असले लय prasad lad बघितलेत मी. चल म्हणा हवा येऊ दे. तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार. घरात बसून नको व्हिडिओ करू. महाराष्ट्रात कुठं तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग, तुझ्या घरासमोर येतो. अगोदर त्या तुझ्या बहिणीला स सांग, तुम्ही कुठं कुठं दोघांनी मध्यस्थी केली आणि कुणाकडे गेलात ना ते मला माहिती आहे. कोणत्या माझ्या आमदाराला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे. कुणी लाडाचा प्रसाद मागितला आहे. त्यामुळं मला नका शिकवू, अगोदर तिला शिकवा. शरद आली म्हणते तिला लाज वाटते का? तिला भाषा बोलायला काय मोकळी काय? तिला जी भाषा कळते तीच बोलणार आम्ही. बाकीच्या महिला नेत्यांच्याबद्दल बोललो तर आम्ही दहा वेळा माफी मागू. ह्या असल्या लाचखोर नवऱ्याच्या बायकाच्या आम्ही माफी मागत असतो काय? हळ
पुरोगामी महाराष्ट्र देशाला नेहमी दिशा देण्याचं काम केलेलं आहे, परंतु सद्यस्थितीत भारतीय जनता पक्षाकडून जे आरोप होत आहेत, आपल्याकडून जे बोललं जाते, त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण कुठेतरी गढूळ होण्याचं.
महाराष्ट्राचं दोन हजार चौदाच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केला? हे भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस अँड कंपनीने केला.
ह्यांच्या एक एक नेत्यांनी शरद पवार साहेबांच्याबद्दल काय शब्द वापरले, आमच्या वरिष्ठ नेत्यांच्याबद्दल काय शब्द वापरले, राणे काय बोलतोय, पडळकर काय बोलतात, ही व ही विचित्रबाई काय बोलते, हे बघा ना तुम्ही. महाराष्ट्राने बघावं की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केलाय, कोण महाराष्ट्रात त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या नेत्यांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या विरोधात बोललेत. पार कोरोनापर्यंत उपमा आमच्या नेत्याला दिली, त्यावेळेला लाजा वाटल्या ना या प्रसाद लाडला त्यांना. त्यावेळेला काय लाज गुंडाळून फिरला होता काय तुम्ही? झोपला होता, तुमच्या कानात काय बोळे गेले होते? आता तुम्हाला तुमच्या लोकांचं दिसत नाही काय बोलतायत. मग मुळात महाराष्ट्रातले वातावरण बिघडवायचा प्रयत्न. अहो मी भूमिकेवर ठामच असतो. मी महाराष्ट्रात अजून सांगतो, एकाही महिलांच्या नेत्याच्याबद्दल बोलत नाही. फक्त ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको, हिने माझ्याबद्दल केलेलं आहे, मी भोगलेलं आहे ते सगळं. त्यामुळं मला माहिती आहे माझ्या कुटुंबावर आणि माझ्यावर काय बितलेली. त्यामुळे हिला जी भाषा कळते, हिने हिला लायसन भेटलंय सगळ्याला एकेरी बोलायचं आणि सगळ्याला काही पण बोलायचं. हिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोलणार.